बघा जिजा कुठे बसली. <laughs> आता मला चपात्या तर करायच्यात आणि ह्या मॅडम तर काही करून देत नव्हते, मग तिची खुर्चीच वरती मांडली आणि आता मी चपात्या करते तिला बघत बघत. Guys, welcome back to a new day and new vlog. <coughs> Sorry, मला माहिती आहे खूप दिवसातून व्लॉग अपलोड होतोय, कारण की माझी तब्येत ठीक नाही आहे आणि अजून एक व्लॉग अपलोड व्हायचा बाकी आहे, तो 2-3 दिवसापूर्वीचा आहे. पण माहीत नाही का मला एडिटिंग करायला एनर्जीच राहत नाही आहे. पण आज काही करून तो मी अपलोड करेलच करेल. आणि आज तर मी व्लॉगची स्टार्टिंग तर केली आहे आणि होप आहे की मी शेवटपर्यंत व्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्यापर्यंत तो पोहोचवेल. तर बघूयात आज दिवसभरात काय काय होतंय ते. देवपूजा वगैरे झाली आहे. अमर पण आलाय, मी पिटी घ्यायला चालले. जिजा अमरने हॉल बेडरूममध्ये घेऊन गेलोय, तोपर्यंत जाते. आता आहे त्या घरच्या कपड्यांवरती मी जिमला निघाले, कारण माझी पिटी येऊन थांबले आणि जिजा मला सोडतच नव्हती. कसं तरी तिला बेडरूममध्ये अमर घेऊन गेला आणि मी आता पळ काढलाय तिथून. आता ऑप्शन नाही आहे, कपडे चेंज करेपर्यंत पण वेळ नव्हता, जिजा सोडतच नव्हती मला. तर चलो, जिमवरून आता मी घरी आले. दोघं बघा काय करत बसले. या झोपलोय माझं बबडं. मला वाटलं मला बघितल्यानंतर बबडं खुश होईल. कधी झोपले अमर? आ अरे हे पण तो मोबाईल बघत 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 झोपलाय. असं कसं झोपलाय? खाल्लास का खिचडी? झोप. आमच्या साहेबांचा तो उपवास आहे, त्यांना खिचडी खाल्ली. आणि हे बघा, मी आता रात्रीच्या चपातीचे तुकडे केलेत. तुमच्या भागाला याला काय म्हणतात मला नक्की सांगा. आमच्या इकडे तुकडे बोलतो आम्ही चपातीचे. आता मी एवढंच खाणार आहे. <laughs>
इव्हिनिंगला चहा वगैरे झाला आणि त्यानंतर मी सगळी कामं आवरायला घेतली, कारण दुपारी माझी भांडी कपडे वगैरे सगळी तशीच राहिली होती. जिजाला पुन्हा कणकणी आली होती, ताप वगैरे आला होता, त्यामुळे मला तिला घेऊनच बसावं लागलं आणि दुपारची भांडी कपडे वगैरे सगळं सगळं काही तसंच राहिलं होतं. अमरला जिमला जायची घाई होती, पण त्याला म्हटलं थोडा वेळ तू जिजाला घेऊन बस, कारण नंतर तू गेल्यानंतर ती मला काहीच करून देणार नाही. त्यामुळे तो आहे तोपर्यंत मी जेवढी कामं होतील तेवढी करून घेतली. म्हणजे जेवढी होतील तेवढी म्हणण्यापेक्षा सगळीच कामं करून घेतली. कपडे धुवून घेतली, भांडे घासून घेतली, भाजी टाकली, एका साईडला कणिक मळली. त्यानंतर मी म्हटलं खिचडी भात सिंपल करायचा. आणि ज्यावेळेस मी खिचडी भात करत होते त्यावेळेस या दोघांनी येऊन मला एवढं जोरात घाबरवलं ना, म्हणजे मला वाटलंच नव्हतं की ते माझ्या मागे येऊन थांबलेत. आणि मी <laughs> म्हणजे तुम्ही आता तुम्हीच बघा की दोघंजण कसे आलेत आणि कसे घाबरवतात ते.
तर हे असं काहीतरी होतं. अमर तिला खेळवत होता तोपर्यंतच म्हटलं काम करून घ्यावी आणि तिचा पण थोडासा ताप राहिला होता, कारण तिला आम्ही औषध दिलं होतं त्यामुळे थोडीशी कवर झाली होती ती. पण तरी पण ती काय करते की घरी कोण नसेल आणि मी एकटीच असेल ना की माझ्या मागेच लागते मला घेऊन बस वगैरे, त्यामुळे मला नाईलाजाने घेऊन पण बसावं लागतं किंवा तिला इकडे तिकडे फिरावं लागतं आणि सगळी कामं माझी तशीच राहतात. त्यामुळे तो आहे तोपर्यंत मी सगळा स्वयंपाक करून घेतला. म्हटलं चपात्या काय मी तिला कसंही हँडल करून चपात्या करू शकते किंवा तिला माझ्या साईडला पण बसवता येईल वगैरे, पण जी भाजी वगैरे करायची काम आहे त्यावेळेस मी तिला साईडला घेऊ शकत नाही, कारण ती खूप मध्ये मध्ये करते. चपात्या करताना घेतलं की पिठाशी वगैरे खेळत बसते, पण भाज्या करायला घेतलं की अशी भीती वाटते की अंगावरती काय उडेल वगैरे, त्यामुळे शक्यतो मी किचन वाट्यावर तिला त्यावेळेस बसवत नाही. आणि अशा तऱ्हेने माझी सगळी जी काही कामं आहेत ती आवरली आणि किचन वाटा वगैरे क्लीन केला. आणि ज्यावेळेस सगळी कामं होतात आणि किचन पण क्लीन असेल त्यावेळेस खरंच खूप प्रसन्न वाटतं. मला तरी पर्सनली तुम्हाला पण किचन ओटा दाखवायला खूप आवडतो आणि क्लीन करायला पण खूप आवडतं. त्यानंतर मग तो आहे तोपर्यंतच मी फ्रेश वगैरे झाले आणि देवपूजा पण लगेच करायला घेतली. 6:45 झाले होते आणि त्यानंतर मी देवपूजा करायला घेतली. डायरेक्ट किचनमधून आले नाही, नाही तर तुम्ही म्हणसाल की किचनमधनं आली आणि डायरेक्ट देवपूजा कशी करायला घेतली. तर फ्रेश वगैरे झाली पहिल्यांदा, कारण किचनमध्ये मी पण होते त्यामुळे खूप घाम आला होता आणि कधी हातपाय तोंड धुते असं झालं होतं, त्यामुळे पहिल्यांदा हातपाय तोंड वगैरे धुतले आणि मगच पूजा केली.
चपाती करायला घेतली होती, पण आमच्या मॅडम आता काहीच काम करून देण्यात. अमर पण जिमला गेला, तर म्हणलं थोडासा तिला भात चारावा. काय तिथं बसायच्या बरं. हे आमचा आता गणपतीचा टेबल कधी जातोय काय माहिती. हा चल चल, तर याच्यावर बसून आमच्या मॅडमला भात तू खायचा. अय्यो जिजा कुठं बसली? थांबा भातू थंड करू आपण. पा देऊ खायच्या आधीच आम्ही पा खाऊन झाल्यानंतर घ्यायचं बबडी. असं कसं तिने माझं ऐकलं म्हणजे.
चला आता जिजाला भात खायला घालते. जिजाच्या मामाला जिजासाठी दूध आणायला लावलेलं चौकातून, कारण तो तिकडूनच येतो जिमला जाण्यासाठी, आणि तो आता आलेला आहे. मामा आला, मामा आला, मामा आला. Thank you. चला चला चला. आम्ही जस्ट खालून आलो आणि नशीबवरती आलो. लिफ्ट बंद झाली थोड्या वेळासाठी, लाईट गेली होती का पाणी मागितलं ना, थोड्या वेळासाठी लाईट गेली आणि बंद झाली, पण लगेच चालू झाली, सोलरवरती लगेच चालू होते. आणि मला चपाती करायची आहेत, अजून भजी करायचे आहेत गोसावळीचे, पण आता जिजा मॅडम काय करून देत नव्हत्या. मग मी आता टेक्निक काय यूज केली आहे ते तुम्हाला दाखवते. बघा जिजा कुठे बसली. <laughs> आता मला चपात्या तर करायच्या आहेत आणि ह्या मॅडम तर काय करून देत नव्हत्या, मग तिची खुर्चीच वरती मांडली आणि आता मी चपात्या करते तिला बघत बघत. आणि ती अशी गप्पा मारत मारत, आपण गप्पा मारत स्वयंपाक करायचा ना जिजा? हां, तर काय कुठून चालू करायच्या, कोणत्या गप्पा मारायच्या आपण? हा डॅडा कुठे गेला आपला? डॅडा कुठे गेला? आत्ता दूध घेऊन कोण आलं होतं? कोण आलं होतं? मामा.
मी आत्ता एक 4 दिवसापूर्वी माझ्या बहिणीकडे गेले होते. त्यावेळेस विद्या दिदींनी म्हणजे दिदीच्या जावेनी आम्हाला गोसावळीची भजी खायला दिली होती आणि ती आम्हाला फार आवडली होती आणि त्याला गोसावळीची भजी खूप आवडतात. आणि त्यावेळेस आमचं खूप पोटभर जेवण झालं होतं, त्यामुळे आम्ही काही जास्त खाल्ली नव्हती. आणि त्यावेळेसपासून आल्यापासून मला म्हणतो की यार गोसावळीची भजी किती छान केली होती, पण मला खायलाच भेटली नाही, पोट भरलं होतं. तर आज त्याचा उपवास आहे आणि आज मी गोसावळ्याची भजी आणलेत आणि ते करणार आहेत, तर मग म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करावेस. ॲक्च्युली सगळं झालं आणि नंतर लक्षात आलं. आज सांगते तुम्हाला मी काय काय केले. त्यामध्ये मी बेसन पीठ, ओवा, लाल तिखट, हळद, मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि गोसावळे अशी गोल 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 शिजवून आपलं सॉरी चिरून घेतलेत आणि ते आता एक एक मी तेलामध्ये सोडते. आणि सगळं मी पीठ वगैरे कालवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यार तुम्हाला हे दाखवायला पाहिजे होतं. आणि खूपदा असं होतं की मला खूप अशा रेसिपी शेअर करायच्या असतात, पण सगळं झाल्यानंतर मला आठवतं आणि नंतर मग खूप रिग्रेट होतं. पण मग निम्म्यातनं का होईना असं वाटतं, मग दाखवलं की तेवढंच अजून भारी वाटतं. काय बोलतीये मी, काय देऊ? आणि इथे गोसावळी मी काढते. तर जिजाला वाटलं लाईट आली, जिजाला वाटलं मी काकडीच कट करत होती. तर मॅडमनी काकडी मागितली, नशीब माझ्याकडे काकडी होती एक्स्ट्राची, नाही तर आमच्या जिजानी थैमान घातलं असतं की गोसावळच खायला दे, असं झालं असतं.
आता निम्मी भजी मी यामध्ये टाकलेत, फक्त माझ्यापुरतीच मी भजी काढते, कारण अमर येणार आहे 10 वाजता आणि आज मला माहीत नाही का भूक लागली आहे, कारण मी फक्त तुकडे खाल्ले होते आणि ते पण सकाळी लवकर खाल्ले होते 11:30 वाजता, त्यामुळे आणि त्यानंतर काहीच खाल्लं नाही आज, चहा आणि शंकरपाळी नाही काहीच नाही, त्यामुळे मग मला भूक लागली आहे तर मी आता जेवून घेणार आहे. माझ्यापुरतं काढायला तो आला की त्याला गरम गरमच देईल, कारण ही भजी फक्त गरम गरमच छान लागतात. जिजा ऐ जेवायचं ना आता आपण, जेवायचं ना? तू जेवणार ना माझ्यासोबत? तू जेवणार का माझ्यासोबत? हो, ते आजारी आहे त्यामुळे नुसतं. तर मस्त असे गरमागरम गोसवळीची भजी आता मी काढलेले आहेत आणि आता मी जेवण करणार आहे, ते पण जिजाचं कार्टून बघत बघत, कारण आता आम्हाला ऑप्शन नाही आहे कार्टून बघितल्याशिवाय, कारण हे पण आमचं कार्टून हे बघत बसले, त्यामुळे आम्हाला ते बघतच खावं लागणार आहे. चलो या जेवायला. जिजा मॅडम, अ जिजा मॅडम, काय बघताय तुम्ही? काय बघताय? काय टीव्हीला काय लागलंय? आ कोण येते? काय लागले टीव्हीला? पेप्पा, टीव्हीला काय लागले? आ किती बिझी झाले बघण्यात, माझ्या प्रश्नांची चक्क उत्तर पण देत नाहीये ती, एवढं बिझी होऊन पाहते.
श्वेता दे ना, श्वेता दे ना, श्वेता दे.
नको मला, डॅडाला दे, डॅडाला, मी जेवली. आवाज कमी कर ना आम्हाला, कर ना, म्यूट कर एक मिनिट.
हा.
ती मला काय म्हणते बघू दे.
अगं दे. <laughs>
श्वेता म्हणते मला ती, मी तिच्याकडे बघतच नाही. बघ तो
दे श्वेता.
मम्मा म्हण, डॅडाला दे, मी जेवलीये.
नाही, थोडा खा. जिजाला टाक, जिजाला, जिजाला, जिजाला कोण खायला चारायचं? सगळे खाल्ला. अयो.
मला काय म्हणतेस तू? काय म्हणते तू? मी कोण आहे?
श्वेता.
मम्मा कोण?
अय, अ.
ए ए ए ए. आम, nom, nom, nom. Shweta.
ना त्या घुगऱ्याच खाल्ल्या तिने माझ्या. नाही म्हणलं नको, डॅडाला दे. श्वेता म्हणते अमर म्हण, अमर अमर म्हण. अमर म्हण ना, अमर.
पप्पा म्हणणार का डॅडा का अमर? डॅडा.
आणि मला मम्मा म्हणणार का श्वेता म्हणणार? आ?
श्वेताला काय म्हणणार? श्वेता का अमर?
Ba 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 ba.